नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आम्ही जात आहोत शिवगुफा बघायला, जी की आहे kudal येथील आंब्रड या गाव. या ठिकाणी येण्याआधी एक सूचना, मच्छी मटण खाऊन दारू पिऊन या देवस्थानावर कोणी येऊ नये, या गुफेत जाऊ नये, असे रेस्ट्रिक्शन आहे. तुम्ही या ठिकाणी गुगल मॅप्स थ्रू पोहोचू शकता. गुगल मॅप्सची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे जे तुम्ही चिऱ्याचे पिलर पाहत आहात ते गुफेला सपोर्ट देण्यासाठी बांधले गेले व इथे लाईट्सची सुविधा केली आहे, जेणेकरून लोक या गुफेत फिरू शकतील व या लाईट्समुळे वटवाघळांचं वास्तव्यही कमी होते. ही गुफा खूप मोठी आहे व मेंटेन ठेवलेली आहे. इथे दर सोमवारी साफसफाई केली जाते. या गुफेची संपूर्ण माहिती देण्यासाठी इथे जी तुम्हाला गुफा व्यक्ती उघडून देईल किंवा आजूबाजूला त्याच परिसरात व्यक्ती असतात ते तुम्हाला या गुफेबद्दल इतिहास आणि याची गुफेची माहिती तुम्हाला देतील. तर त्यामुळे माहितीचे आणि इतिहासाचं काय टेन्शन घेऊन नका, ते सांगायला आहेत. आणि असेच minivlogs आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू
Subscribe for more content.